सांगली कोल्हापूर महामार्गावर सध्या दोन्ही बाजूनी जलद गतीने रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र या कामामुळे वाहनचालकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होताना दिसत आहे. रस्त्याच्या मधोमध तात्पुरती ये-जा करण्यासाठी व्यवस्था केलेली असली तरी वाहतुकीचा ताण एवढा वाढला आहे की हा रस्ता अपुरा पडू लागला आहे. काल दुपारी सेंट्रल बँकसमोर एक गंभीर परिस्थिती निर्माण झाली. रस्त्याने भरलेला ओव्हरलोड ट्रक अचानक नादुरुस्त अवस्थेत रस्त्याच्या मधोमध उभा राहिला. हा ट्रक केवळ ओव्हरलोडच नव्हे, तर एका बाजूला कललेला असल्याने अधिक धोकादायक ठरत होता. या अडथळ्यामुळे सर्व प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहनांना अतिशय अरुंद जागेतून जीव मुठीत धरून मार्ग काढावा लागला. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की अशा अवजड वाहनांसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध असूनही वाहतूक शाखा याकडे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष करत आहे. काम सुरू असलेल्या या संकटग्रस्त रस्त्यावरून धोकादायक आणि ओव्हरलोड वाहनांना परवानगी का दिली जाते, असा सवाल नागरिकांकडून सातत्याने केला जात आहे. हादरवून टाकणारा प्रश्न असा, जर अशा धोकादायक वाहनांमुळे एखादा अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोणाची? प्रशासन आणि वाहतूक शाखेचे दुर्लक्ष हे नागरिकांमध्ये चिंतेचे कारण ठरत आहे. स्थानिक वाहनचालकांची ठाम मागणी आहे की रस्ता पूर्णपणे तयार होईपर्यंत अवजड व ओव्हरलोड वाहने या मार्गावरून बंद करण्यात यावीत, जेणेकरून सर्वसामान्य वाहनचालकांचा जीव धोक्यात राहणार नाही.